हा कापूस, त्यापासून खरं तर कापड बनतं आणि त्याचे कपडे, पण हाच कापूस भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांना चटके देतोय. वाशिम जिल्ह्यामध्ये दिवाळीच्या पूर्वी CCI आणि फेडरेशनचं कापूस खरेदी केंद्र सुरू होण्याची अपेक्षा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना होती, पण ते अद्यापही सुरूच झालेलं नाही. केवळ 3500 ते 4000 रुपयांपर्यंतचा हमीभावापेक्षा बराच कमी दर खाजगी व्यापारी देतात आणि दिवाळीच्या तोंडावर पैसा येणार कुठून, तर शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्यांनाच कापूस विकावा लागतोय. शेतकरी दिवाळी कशी साजरी करणार हा प्रश्न शेतकऱ्यांना, त्याच्या कुटुंबियांना आहे. शेतकऱ्यांशी बातचीत केली आणि वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं मत, त्यांच्या अडचणी, समस्या जाणून घेतलेत आमचे प्रतिनिधी किशोर गोमाशे यांनी.
कापूस केंद्र सुरू न झाल्यामुळे त्यांना कुठल्या अडचणीचा सामना करावा लागतो? दादा तुम्ही सांगा.
दिवाळीपूर्वी कापूस खरेदी केंद्र चालू होती, शासकीय कापूस खरेदी केंद्र चालू होतील असे शासनाकडून सांगण्यात आले होते. परंतु अवघ्या 2 दिवसावर दिवाळी आलेली आहे, आजपर्यंत एकही कापूस खरेदी केंद्र चालू झालं नाही. आणि जे आपण ज्या कापसाला पांढरं सोनं म्हणून शेतकरी आम्ही संबोधितो, हे पांढरं सोनं खुल्या व्यापाऱ्यांना अतिशय मातीमोल भावात विकावं लागते. त्यामुळे शेतकऱ्याची दिवाळी ही अंधारात साजरी झाल्याशिवाय राहणार नाही.
दादा तुम्ही सांगा, तुमच्याकडे किती शेती आहे, किती खर्च लागला?
माझ्याकडे 2 एकर शेती आहे आणि 2 एकर कपाशी आहे.
अच्छा, किती खर्च आला आतापर्यंत? कापूस किती आला घरात?
30,000.
30,000 2 एकराला आला.
हा, 4,000, 4 क्विंटल.
कापूस किती आहे सध्या? 4 क्विंटल आहे.
हां,
बरं, सध्या तुम्हाला बाजारात जर विकायचा असला तर काय भाव मागतायत?
4,000 रुपये किमान.
तिकडे दिवाळी अगदी 2 दिवसांवर येऊन ठेपलेली असताना कापूस खरेदी झालेली नाही. अतिवृष्टी आणि बोंडअळीच्या हल्ल्यातून थोडाफार कापूस हाती आला खरा, पण तो आता कवडीमोल दरानं विकावा लागतोय. कापसाच्या वेचण्या करून 15 दिवसांपेक्षा जास्त काळ झाला, पण कापूस खरेदी केंद्र सुरूच झालेलं नाही. शासनाची खरेदी केंद्र सुरू न झाल्यानं कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला. आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. हरीश दिमोटे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. हरीश, आता तू नेमक्या कुठल्या भागात आहेस, किती कापूस या भागात लावला जातो, सध्या इथे शेतकऱ्यांना काय भाव मिळतोय आणि सरकारकडनं त्यांना किती भावाची अपेक्षा आहे?
मिलिंद सर, मी अहमदनगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यातल्या लोणी या गावामध्ये आहे आणि नगर जिल्ह्यातला जर आपण विचार केला तर साधारण हे खरीपाचं जे क्षेत्र आहे हे 5.5 लाख हेक्टरवरती शेतकरी आपलं जे खरीपाचं पीक पेरत असतो आणि त्यामध्ये साधारणतः 80,000 ते 1 लाख हेक्टरवरती कापसाची जी पेरणी आहे ती शेतकऱ्यांनी केलेली होती. सुरुवातीला दुबार पेरणीचं संकट आलं, त्यानंतर बोंडअळीचं संकट आलं, अतिवृष्टीने शेतकरी हैराण झालेला होता आणि आता कापूस हातात आलेला आहे, मात्र आता तो विकायचा कुठे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. खाजगी व्यापाऱ्यांना तो विकावा लागतोय, कारण राज्य सरकार किंवा केंद्र सरकारने अजूनही खरेदी केंद्र सुरू केलेलं नाहीये. शेतकरी हवालदिल झालेला आहे, मात्र पर्याय नाहीये. दिवाळी आलेली असल्यामुळं त्याला पैशाची गरज आहे आणि तो मिळेल त्या भावामध्ये सध्या कापूस विकतोय. आपल्यासोबत काही शेतकरी, आपण त्यांच्याशी बोलूया. काय परिस्थिती आहे आज कापूस उत्पादक शेतकऱ्यांची?
केंद्र सरकारने प्रत्यक्षात 5800 रुपये भाव दिलेला आहे, परंतु खाजगी व्यापारी सध्या 47 ते 48 तो घेत आहेत शेतकऱ्याकडून आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा साधा गेल्या खर्चसुद्धा वसूल व्हायना त्याच्या माध्यमातून. पण आता दिवाळी तोंडावर आल्यामुळे शेतकऱ्यांना तो पर्याय इच्छा नसताना तो विकावा लागू राहिला आहे.
म्हणजे इच्छा नसतानाही विकावा लागतोय. आज काय परिस्थिती आहे?
आज अशी परिस्थिती आहे की व्यापारी त्यांच्या मानण्याप्रमाणे कापूस खरेदी करतात. 4500, 850 असा भाव देतात. शासनाने प्रत्यक्ष 5800 भाव देऊनही अद्याप केंद्र चालू न केल्यामुळं शेतकऱ्याचे एवढे नुकसान होते ना, त्याला दिवाळीसाठी एक एक रुपयाची गरज असल्यामुळं तो साधारणपणे ह्या व्यापाऱ्याकडे जाय, त्या व्यापाऱ्याकडे जाय, आहे त्या भावात तो कापूस देऊ राहिला. 4700, 4500 व्यापारी म्हणाल तसा भाव देतोय तो.
नक्कीच मिलिंद सर, आपण जर बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची देखील तीच भावना आहे, त्याच प्रतिक्रिया आहेत की आज पर्याय नसल्यामुळे त्यांना मिळेल त्या भावामध्ये कापूस द्यावा लागतोय. केंद्र किंवा राज्य सरकारने अजूनही खरेदी केंद्र सुरू केली नाहीये, ती सुरू केली जावी की जेणेकरून राहिलेले जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत यांना तरी किमान भाव मिळेल.
बर
मिलिंदजी.
हरीश, आपण अपेक्षा करूयात की सातत्यानं आपण हा विषय लावून धरल्यानंतर.